कुस्ती सुरू होते, चालू करा. छोट्या गटातले मोठे पैलवान लढायला लागले. तरंग जाधव लढण्याची आईट आणि डब बघास मंडळी इथं बसलेली. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं का सगळं डीरला घालायचं, सगळं बँकेत टाकायचं? कशासाठी जगायचं ठरवून घ्या, बसून घ्या सगळे खाली. करा की टाळ्या बरा. ओ ओ ओ ओ ओ आणि बक्षाची रक्कम दोघांनाही निमी निमी करा. चला कोणतरी या इथं, कोणतरी सर करा ना मी चला.
चढव. ए तरंग हात चढवायचा.
शबास, पटाला लागला इकडं जाधव कब्जा घेतला आणि शिवांश कोरडे हम भी किसी से कुछ कम नहीं. ओ याच साठी केला होता टाळ्या करा पुन्हा एकदा.
मानव.
शाबास.
तर या ठिकाणी राजर्षी शाहू बँकेचे संचालक पद्माकरजी पवार, श्रीधरजी जाधव आपलं आगमन होत आहे, मनापासून स्वागत.
अरे बांधली बांधली.
पैलवान सागरभाऊ कोल्हे यांचे एक हजार रुपयाचं बक्षीस.
पुढील कुस्ती लावण्यासाठी सन्माननीय संचालक पद्माकरजी पवार, श्रीधरजी जाधव आपल्याला विनंती करतो, आपण मैदानावरती जायचं.
एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. छोट्या गटातले उद्याचे महाराष्ट्र केसरी मैदानात लढायला लागले.
ए तरंग, अरे कच चढव ना.
सुभाष सध्या पोकळे वास्ता यांचे एक हजार रुपये या कुस्तीवरती.
ए तरंग कच चढव कच.
शाबास. शिवांश कोरडे दिसायला पोरग उभं साधं दिसतं पण काय कुस्ती करतय हो. करा की टाळ्या, अरे बाप रे बाप. आणि पंचाचा निर्णय अंतिम.